गडचिरोली जिल्ह्यातील स्थानिक ट्रक ट्रान्सपोर्ट धारकांनी स्थानिक बेरोजगारांना प्राधान्य देण्याच्या आश्वासनानुसार सुरजागड लोह खनिज वाहतुकीसाठी वाहनांची खरेदी केली होती परंतु नक्षलवादी हल्ल्यामुळे वाहनांच्या नुकसानीला सामोरे जावे लागले आता लोह खनिज वाहतुकीसाठी बाहेर जिल्ह्यातील ट्रान्सपोर्टर्सना काम देण्यात येत आहे ज्यामुळे स्थानिक ट्रान्सपोर्टर धारक अस्वस्थ आहेत त्रिवेणी अर्थ मोवर्स आणि लॉयर्स मेटल्स कंपनीने स्थानिक ट्रान्सपोर्ट धारकांना काम न देताच बाहेर जिल्ह्यातील दलांकडून कमिशन घेण्यात येत आहे ट्रान्सपोर्ट असोसिएशनने पंधरा ऑगस्ट पासून लवकरच वाहतूक बंद करण्याची चेतावणी दिली आहे राज्यातील लोकांना मात्र ओवर रोड सुद्धा काम पण त्या ठिकाणी उपासमारी आहे आज कुटुंब चालवायचं आहे का त्या सुरज्याकडच्या भरोश्यावर घेतलेल्या ट्रकांना ट्रकांची इमाय भरायचं हे आमच्यासमोर खूप मोठा प्रश्न आहे आणि आम्ही प्रत्येक प्रशासनातला राजकीय सगळ्याच लोकांपर्यंत गेलो पण कुठेही न्याय मिळेल असं आम्हाला वाटत नाही आम्ही सगळ्या लोकांना आज निवेदन दिलोत कलेक्टर साहेबांना दिलं आता प्रेसमध्ये सांगितलेलं आहे याच्यानंतर आमदार खासदारांनाही देणार आहोत उद्या पालकमंत्री इथे असतील पंधरा ऑगस्टला तर त्यांना सुद्धा देणार आहोत मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही जाणार आहोत हे सर्व कोण आम्ही पाच सहा दिवसाचा सर्वांनी मिळून एक अल्टिमेटम दिलेलं केलेला आहे. की सोळा तारखेपासून जर आमच्याला आम्हाला आमच्या समस्यावरती कुठल्याही बाबतीमध्ये निराकरण झाले नाही व त्याबद्दल सोडवण्याची कुणाची जर मानसिकता दिसली नाही तर आम्ही आमच्याकडे तर टप्प ठेवले आहेत ते टप्प ठेवतच परत पण पर सुरनागडची जी आता लोहखनीची जी, जी आता वाहतूक आहे ती वाहतूकसुद्धा आम्ही होऊ देणार नाही मग ते आमच्यावर केसेस लागले तर चालेल आम्ही लोकशाहीच्या मार्गाने चालू पण तिकडून जर आमच्याकडे दडपशाही होणार असेल पण ही दडपशाही आम्ही सहन करणार नाही कारण कितीतरी वर्षानं इथला नक्षलवाद संपावा इथला आदिवासी लोकांना कुठेतरी त्यांची एक ते दिनचर्या किंवा त्यांचा मान उत्सव या उद्देशाने या ठिकाणी मायनिंगचं काम झालं या ठिकाणी कोलसरीचं प्रकल्प सुरू आहे पण इथल्या स्थानिकांना डावलण्यात येतं हे वारंवार सांगण्यात येत आहे मग ते कुठल्याही बाबतीत नोकरीच्या बाबतीत असो ट्रान्सपोर्टच्या बाबतीत कुठल्याही बाबतीमध्ये असो तीन ते चार हजार गाड्या रोज तिथून होतात राज्यात अनेक राज्यातले मग छत्तीसगड असेल युपीचे असेल अनेक राज्यातले त्या ठिकाणी गुजरात पासूनच्या गाड्या त्या ठिकाणी आमच्या सर्व ट्रान्सपोर्टरचे चौवेचाळीस ते पंचेचाळीस ट्रान्सपोर्टर आमच्या फक्त दीडशे ते एकशे पंचाहत्तर गाड्या ठिकाणे असं असताना या दीडशे गाड्यांना ते काम देऊ शकत नाही आमच्या पोटावर लात मेळायला ते तयार झालेले आहे इथले कुठले तरी प्रशासकीय अधिकारी त्यांच्या चिरी मिश्रीला घेऊन आम्हालाही दाबण्याचा प्रयत्न करत आहे आता आमच्यासमोर एकच पर्याय आहे का येत्या सोळा तारखेपासून सुरजागड लोहखनिज बाकी ट्रान्सपोर्टर सुरू राहणार सुरजागडचं लोहखनिज घेऊन जाणार आहे आम्ही हात जोडून त्या सर्व ट्रान्सपोर्टरला विनंती करू का हा आमच्या समस्या पूर्ण होतपर्यंत तिथला लोहखनिज वाहतूक आम्ही भू देणार नाही अशी या आपल्या सर्व पत्रकाराच्या माध्यमातून ई मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना प्रशासनांना त्या लायटच्या अधिकाऱ्यांना तिथल्या सर्व कर्मचाऱ्यांना सर्वांना या ठिकाणी आम्ही निवेदन करतो